गणेश चतुर्थी काही तासांवर आलेली आहे आणि बाप्पासाठी वेगवेगळ्या प्रकारचे एक नैवेद्य केले जातात. म्हणूनच मी सुद्धा आज एक वेगळ्या प्रकारचा नैवेद्य दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. या वाटीने दोन वाट्या डाळ मी भिजत घातलेले तीन ते चार तास आणि डाळ छान भिजलेली आहे. दोन वाटी भिजत घातलेली डाळ भिजून पाच वाट्या झालेली आहे. तर मी त्याच्यातून एक वाटी डाळ बाजूला काढून घेतली आणि चार वाट्या डाळीतलं पाणी नितळून घेतलं पूर्णपणे. थोडे थोडं करून मिक्सरमध्ये पाणी न टाकता ही डाळ बारीक आपल्याला वाटून घ्यायची आहे. सुरुवातीला अजिबात पाणी टाकायचं नाही, चालू बंद चालू बंद मिक्सर करत ही डाळ बारीक करायची आहे. नंतर थोडंसं गरज लागली तरी पाणी टाकून ही डाळ बारीक करायची आहे. एकदम अशी स्मूथ बारीक करायची. आणि तुम्ही बघू शकताय मी थोडंसं तीन ते चार चम्मच पाणी घालून ही डाळ बारीक केलेली आहे. डाळ जेवढी बारीक वाटली जाईल तेवढेच आपले लाडू छान होणार आहेत. दोन वाट्या भिजत घातलेल्या डाळीमधली एक वाटी मी साईडला काढून घेतलेली होती आणि चार वाटी डाळ मी बारीक केलेली आहे मिक्सरमधून. त्या चार वाटीसाठी एक वाटी मी तूप घेतलेलं आहे. एवढं तूप पुरेसं होतं. आणि ह्या हे तूप गरम झालं की असे डाळीचे असे छोटे छोटेसे गोळे बनवायचे आहेत लांबते आणि तुपामध्ये जेवढे बसतील तेवढे आपणाला सोडून घ्यायचे आहेत आणि खरपूस असे छान तळून घ्यायचे आहेत तुपामध्ये. तुम्ही बघू शकता ह्याचा कलर किती छान आलेला आहे. एका साईडून भाजण्यासाठी ह्याला दोन ते तीन मिनिटं पुरेसे होतात. आता दुसऱ्या साईडून प पलटून घेऊयात आणि दोन्ही साईडनं आपल्याला रंगसुद्धा छान आलेला आहे. जर तुम्ही डाळ बारीक करताना जास्त पाणी वापरलं तर तेलामध्ये हे वडे फुटू शकतात. तर जेवढं कमी होईल तेवढं पाणी टाकून आपल्याला ही डाळ बारीक करायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकताय दोन्ही साईडून आपलं हे जे होतं लांबते वडे सोडले ते पूर्णपणे छान असे भाजलेले आहेत आणि त्याचा कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे. जेवढं आतपर्यंत भाजलं जाईल तेवढं हे लाडू छान बनणार आहेत. आणि गॅस हा एकदम बारीकही ठेवायचा नाही आणि एकदम फास्टही ठेवायचा नाही, मीडियम आकार ह्याच्यावरतीच ठेवून हे सर्व तळून घ्यायचे आहेत. तर मी आता हे पहिले तळलेले होते ते काढून घेतलेले आहेत आणि आता दुसरेसुद्धा आपण ह्याच पद्धतीने सोडणार आहोत आणि छान असे तळून घेणार आहोत. तर ह्या लाडूसाठी कोणत्याही प्रकारचा पाक लागत नाही किंवा जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. कमी वेळात झटपट असे तयार होणारे हे लाडू आहेत. आणि तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे माझं तळून झालेलं आहे आणि अजिबात करपूही द्यायचं नाही आहे. आता हे दोन तीन भागामध्ये असं तुकडे करून घ्यायचे आहेत आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. एकदम पूर्ण थंड झालं की आता ह्याला थोडे थोडे मिक्सरमध्ये टाकून आपण मिक्सर परत चालू बंद चालू बंद करत बारीक करून घ्यायचं आहे. तर मी बारीक केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, ह्या पद्धतीत एकदम असं दाणेदार आणि रवाळ असं आपलं तयार झालेलं आहे हे मिश्रण. तर मी सर्व एक बारीक करून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलं. तर तुम्ही बघू शकताय की ते कलरसुद्धा एकदम छान आले आलेला आहे. आणि कढईमध्ये जे तूप उरलेलं होतं उरलेलंच होतं ते मी काही दुसरं घेतलेलं नाही आहे, त्याच्यामध्येच मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. काजू, बदाम, पिस्ता, मनुके हे सर्व छान असं बारीक गॅसवरतीच आपल्याला खरपूस भाजायचं आहे. एकदम कुरकुरीत भाजलं की दाताखालीसुद्धा खाताना छान लागते. आणि मी आता हे छान भाजून घेतलेलं आहे. तर आता जे आपण मिक्सरमधून बारीक केलेलं होतं ना ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. रवाळा आणि एकदम दाणेदार असं आहे लाडू वळण्यासाठी केलेलं मिस मिश्रण. तर ह्याला एक दोन ते तीन मिनिटं ह्या ड्रायफ्रूटसोबत छान असं परतून घ्यायचं आहे, ते सुद्धा बारीक गॅसवरतीच. आणि आता थंड करायला ठेवून देऊयात. ह्याला पूर्णपणे थंड करायचं नाही आहे, नॉर्मली थंड करायचं. मी वेलची पावडर टाकायला विसरलेली, तर थोडीशी वेलची पावडर टाकले. आणि हो, सुरुवातीला मी थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं, पण व्हिडिओ बंद होता. तर तुम्ही त्या पिठामध्ये मीठ चवीपुरतं थोडंसं गोड पदार्थ आहे म्हटल्यावर थोडंसं मीठ लागतं, ते टाकून घ्यायचं आहे. आणि ही तीच साखर आहे जी मी काल तुम्हाला व्हिडिओ टाकलेला. पांढरी शुभ्र दाणेदार रवाळ साखर कशी बनवायची, जसे हलवाई मिठाई बनवण्यासाठी वापरतात तशी. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही नक्की बघा. जेवढे आपण डाळ घेतली होती साखरसुद्धा तेवढीच घ्यायचे, पण मी एक वाटी भिजलेली डाळ बाजूला केलेली, त्याच्यामुळे मी दोन वाटी साखर न घेता दीड वाटी इथं साखर वापरलेली आहे आणि प्रमाण अगदी बरोबर आहे. आणि लाडूसुद्धा किती छान वळले जातात बघा, एकदम मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू आहेत. पटपट वळले जातात, अजिबात मेहनत लागत नाही. तर भिजून चार वाटी झालेल्या डाळीत माझे चोवीस लाडू झालेले आहेत आणि एकदम मोठेसुद्धा नाहीत आणि छोटेसुद्धा नाहीत, मीडियम. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.